मंडळी, नवीन वर्षाच्या सुरुवातीला जेव्हा सिडनी हार्बर ब्रिजवरून रोषणाई आणि आतिषबाजी होते ना, तेव्हा त्याच्या बाजूला असलेल्या सिडनी ऑपेरा हाऊसच्या टाईल्सवरूनही वेगवेगळी दृश्य रंगीबेरंगी रात्रीच्या प्रकाशात आपल्याला आणि सभोवतालचा परिसर उजळून टाकतात. तर ही जी त्या सिडनी ऑपेरा हाऊसच्या रंगीबेरंगी प्रतिमांची, आतिषबाजीची, रंगसंगतीची किमया जी आहे ती कशामुळे साध्य झाली? त्यावरच्या टाईल्स. या सिडनी ऑपेरा शेल्सवरती एक नाही, दोन नाही, 10 लाख टाईल्स आहेत. आणि या टाईल्स कशा जोडल्या आहेत? त्या प्रथमच तुम्हा आम्हाला आज परिचित असलेल्या ॲराल्डाईट या प्रकाराने त्या कॉन्क्रीटच्या शेल रूफला जोडलेल्या आहेत. आणि त्या कशा जोडल्या आहेत? पक्क्या, आजही त्यावर एकही क्रॅक नाही. हो, नाहीतर तुम्ही आम्ही बघतोच ना, हल्लीच्या कॉन्क्रीट बिल्डिंग्समध्ये ढिसाळपणाचा कारभार असतो आणि 5 ते 10 वर्षातच त्यावर वेगवेगळ्या क्रॅक्स यायला सुरुवात होते. सिडनी ओपेरा हाऊस अजूनही 1973 पासून भक्कम आहे, कुठेही एकही त्यात क्रॅक नाही, तडा नाही. आणि त्या टाईल्स आजही दिमाखात रोजच्या रोज बदलणारी प्रकाश व्यवस्था घेऊन वेगवेगळे आकार आपल्या समोर पेश करतात. तर हे मंडळी तुम्हाला बघायला निश्चित आवडेल. या आणि अशा कितीतरी छान त्यातील खुबी आहेत त्या आपण बघणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनेलद्वारे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या मध्ये. स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनेलमध्ये. मंडळी, गेल्या भागात तुम्ही बघितलं की जॉन उडझॉन आणि ओव्हे अरूप यांनी 13 वर्षाचं काम 3 वर्षात केलं कॉम्प्युटर वापरून. तर तुम्हा आम्हाला वाटेल की चला 10 वर्ष वाचली, पण नाही, या गडबडीत जॉन उडझॉनवरती फार मोठं संकट आलं. अहो, मुळात हा जो प्रोजेक्ट होता सिडनी ओपेरा हाऊस, हा 70 लाख डॉलर्सचा आणि 4 वर्षात पूर्ण करण्याचा प्रस्ताव होता. काय झालं की शेलचा फॉर्म, एक एक्झॅक्ट जॉमेट्री हे फायनल करण्यातच 3 ते 4 वर्ष लागली. त्यामुळे हा प्रोजेक्ट 1964 साली साधारणपणे एकंदर कॉस्टच्या 7 पट वाढला होता आणि ठरलेल्या दिवसाच्या 3 वर्ष मागे होता. आता यापासून कोणी त्याचा राजकीय लाभ घेतला नसेल तरच नवल. जोसेफ काहिल हा तेव्हाचा न्यू साऊथ वेल्सचा प्रीमियर आणि त्याच्या आशीर्वादाने हा प्रोजेक्ट सुरू झाला होता.
त्याचा राजकीय प्रतिस्पर्धी रॉबर्ट आस्किन यांनी प्रचाराला काय सुरुवात केली 64 साली, की हा प्रोजेक्ट अतिशय खर्चिक आहे, वेळकाढू आहे आणि याची मुळात ऑस्ट्रेलियाला काही गरजच नाही. मी जर सत्तेवर आलो तर हा प्रोजेक्ट बंद करेन. आणि अशी वल्गना करून दुर्दैवाने तो निवडून आला. मग काय, मंत्रिमंडळ स्थापन झालं नवीन 1965 मध्ये आणि त्याच्या मंत्रिमंडळातला डेव्हिड युजेस हा पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचा मिनिस्टर, ज्याच्या अखत्यारीत हे सिडनी ऑपेरा हाऊसची कन्स्ट्रक्शन आणि प्रोजेक्ट होतं, तो चवताळला. त्याने जाहीरपणे सांगितलं की हा खर्चिक आणि वेळखाऊ प्रोजेक्ट मला नको. सगळ्यात पहिले त्याने काय केलं, जॉन उडझॉन आणि त्याच्या ऑफिसला जो खर्च द्यावा लागत होता या प्रोजेक्टसाठी तो खर्चच बंद केला. आता आर्थिक नाड्या आवळल्यानंतर जॉन उडझॉन काय करणार? त्यांनी बिचाऱ्यांनी नाईलाजाने राजीनामा दिला. म्हणतात ना की mediocrity wins over intelligentsia and superior intelligent powers, तसं झालं. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. जॉन उडझॉनला त्यांनी मानहानीकारक प्रस्तावही दिला की तू डिझाईन इंजिनियर म्हणून इथेच काम कर, पण तुला डिसिजन कोणचंही घेता येणार नाही. तुझ्यावरती एक टीम राहील, ती जे डिसिजन घेईल ती तुला अंमलात आणावे लागतील. याहून अपमानास्पद आणि मानहानीकारक काय असू शकतं? जॉन उडझॉन त्यामुळे राजीनामा देऊन परत डेन्मार्कला रवाना झाला. आणि यामुळे ऑस्ट्रेलियाच्या इतिहासात एक भूतो न भविष्यती अशी घटना घडली. अहो, तेव्हा ऑस्ट्रेलियातील सिडनीतील निदान 100च्या वर आर्किटेक्ट्स रस्त्यावर आले. त्यांनी मोर्चा काढला. डेव्हिड युजेस आणि रॉबर्ट आस्किन यांच्या विरुद्ध त्यांनी घोषणा दिली आणि सांगितलं की जॉन उडझॉनला परत घ्या. पण आधी म्हटलं तसं सत्तेपुढे कोणाचाही टिकाव लागत नाही. डेव्हिड ह्युजेसनी जॉन उडझॉनला काढलं, परंतु त्याच्या नशिबी काय आलं? कितीही राजकीय वल्गना केल्या तरी सिडनी ओपेरा हाऊस सारखा जो प्रोजेक्ट आहे, सिग्नेचर प्रोजेक्ट आहे, ऑस्ट्रेलियाच्या मानाचा तुरा समजला जाते अशी ही बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगसाठी तो पुढे काहीच करू शकला नाही. उलट जॉन उडझॉनच्या जागी त्याला 3 एक्सपर्ट नेमावे लागले. यातच तुम्हाला कळेल की जॉन उडझॉन किती प्रतिभावंत होता. बरं, हे सगळं करून जो वेळकाढू आणि खर्चिकपणा त्यांनी म्हटलं होता ते तर उद्दिष्ट साध्य झालंच नाही. अहो, 20 ऑक्टोबर 1973 ला तब्बल 14 वर्षांनी हा प्रोजेक्ट पूर्ण झाला आणि त्याची किंमत तेव्हा 7 पट होती, ती पूर्ण होईपर्यंत 14 पट झाली. 70 लाख ऑस्ट्रेलियन डॉलर्सच्या ऐवजी त्याला 1020 लाख डॉलर्सचा खर्च आला. म्हणजे तुम्ही बघा की या सगळ्यात कोणीच हा प्रोजेक्ट लवकर करू शकले नाही, ते शक्यही नव्हतं आणि किंमतही कमी ठेवू शकले नाही. पण मधल्यामध्ये जॉन उडझॉनचा बळी हकनाक गेला.
पण हे जाऊ द्या, आता आपण प्रोजेक्टकडे वळू. काय वैशिष्ट्य आहे सिडनी ऑपेरा हाऊसची? अहो, त्यातल्या शेल्स या 65 मीटर उंचीवर जातात. त्यासाठी काय करावं लागलं? प्रिस्ट्रेसिंग टेक्निक वापरलं. तुम्हाला आधीच सांगितलं होतं की स्फेरिकल शेल म्हणजे फुटबॉल सारख्या एका त्रिज्येच्या आकाराच्या या शेल्स आहेत, त्या प्रीकास्ट म्हणजे आधीच बनवून घेतल्या आणि युनिट्समध्ये छोट्या छोट्या 2200 युनिट्स 15 टन वजनापर्यंतचे आधी प्रीकास्ट करून घेतले. त्यानंतर ते पाहिजे तिथे क्रेननी लावले आणि त्यांना एकसंध करण्यासाठी प्रिस्ट्रेसिंग टेक्निक वापरलं. प्रत्येक युनिटच्या दोन्ही बाजूनी चारही बाजूनी वायर्स टाकल्या, त्याला प्रीटेन्शनिंग केलं. प्रीटेन्शनिंग म्हणजे काय, की आपलं एक खेळणं असतं ना, की त्यात वायर असते, ती वायर ओढली की ते खेळणं एकदम उभं राहतं. किंवा तुम्ही अंध लोकांची काठी पाहिली असेल, ती घडीची असते, कळ दाबली की त्यातली तार ताणल्या जाते आणि त्या तारेमुळे ती प्रिस्ट्रेस काठी एकसंध उभी होऊन अंध माणसाला आधार देते. ते हे प्रिस्ट्रेसिंग टेक्निक. याच्यामुळे हे सगळे युनिट्स कॉन्क्रीटचे शेलच्या आकारात एका ठिकाणी पाहिजे तसे व्यवस्थित लागले. हा, आता आधी सांगितलं तशा टाईल्स. अहो, या टाईल्स 10 लाख आहेत. 12 बाय 12 सेंटीमीटरचा एक तुकडा, पण त्याचं डिझाईन फायनलाइज व्हायला 3 वर्ष लागली. हो, कारण त्याचं स्पेसिफिकेशनच असं होतं की या टाईल्स रात्रीच्या उजेडात, दिवसाच्या उजेडात पाहिजे तसा इफेक्ट देतील. आणि मॅट आणि सिंटिलेटिंग अशा दोन्ही प्रकारचं त्यात कॉम्बिनेशन आहे आणि या टाईल्समुळेच त्याची शोभा खूप वाढते. आता हे सगळं झालं तरी मुळात हा जो स्ट्रक्चरचा भाग आहे त्यात काय झालं, याचा बेसमेंट म्हणजे चौथरा किंवा वरती आलेला भाग 6 मजल्याचा आहे आणि त्यात कितीतरी सोयी आहेत, रेस्टॉरंट आहेत, बार आहेत आणि टोटल 1000 खोल्यांचा हा प्रोजेक्ट आहे. तुम्ही विचार करा, वेळ लागणारच नाही यासाठी. आणि हा जो चौथरा आहे तो जमिनीत पक्का करण्यासाठी थोड्या थोडक्याने 500 पाईल्स 25 मीटर समुद्राच्या खाली असलेल्या मदतीने, ते खाडी आहे समुद्राजवळची खाडी, तिथे या 500 टाईल्स 25 मीटर खोल गाडल्या, तेव्हा कुठे हे स्ट्रक्चर पक्क झालं. आता या सगळ्या गडबडीत तुम्ही म्हणाल की या स्ट्रक्चरचं अजून काय वैशिष्ट्य आहे, तर याच्या बाजूला नवीन बांधलेला पार्किंग लॉट हा जमिनीखाली 12 मजले खोल आहे आणि डबल हेलिकल फॉर्म मध्ये अतिशय सुबकतेने डिझाईन केलेला हा पार्किंग लॉट आहे. यात 1100 कार्स पार्क होतात. आता तुम्ही म्हणाल यात पार्किंग तर झालं, स्ट्रक्चर झालं, एवढे सगळे आहेत, परफॉर्मन्सेस काय झाले? परफॉर्मन्सेस झाले ना.
अहो, 1960 साली पॉल रॉबसनने तिथे पहिला ऑपेरा सादर केला, तो कामगारांसमोर. पॉल रॉबसनचा हा ऑपेरा परफॉर्मन्स इतिहासात नमूद आहे. आणि 20 ऑक्टोबर 1973ला जेव्हा क्वीन एलिझाबेथच्या हस्ते याचं उद्घाटन झालं, त्यानंतर पहिला कॉन्सर्ट, पहिला ऑपेरा कोणी सादर केला? सर्गेई प्रोकोफिवने वॉर अँड पीस हा पहिला ऑपेरा शो सादर केला आणि त्यानंतर मालिकाच सुरू झाली. आर्नोल्ड श्वार्झनेगरला एकदम म्हणजे आपण he man म्हणतो, मिस्टर वर्ल्ड, त्यासारखं टायटल मिळालं 1980 मध्ये याच रॉयल ऑपेरा हाऊस किंवा सिडनी ऑपेरा हाऊसमध्ये. या पलीकडे तुम्ही जॅकी चॅनचे सिनेमे बघत असाल ना, तर 67 मीटर हाईटवर जॅकी चॅननी एक छान स्टंट केलेलं आहे. त्याचे सिनेमे त्यासाठी तुम्हाला बघावे लागतील. हो. आणि हे सगळं झाल्यानंतर एक घटना घडली ज्यामुळे जॉन उडझॉनला जस्टिस मिळाला, काव्यमय न्याय, पोएटिक जस्टिस म्हणतात तो. अहो, 73 साली सिडनी ओपेरा हाऊस सुरू झालं, प्रोग्राम सुरू झाले, कॉन्सर्ट, ऑपेरा, ड्रामा सगळं काही. पण लोकांना एक खटकत होतं, तिथली साऊंड क्वालिटी, ध्वनी संयोजन हे पाहिजे तितकं चांगलं नव्हतं आणि या तक्रारी वाढत गेल्या. मग ऑस्ट्रेलियन सरकारच्या लक्षात आलं की अरे, आपण जॉन उडझॉनला घालवून फार मोठी चूक केली आहे, कारण जॉन उडझॉन हा ध्वनी संयोजक या अकॉस्टिक मधला दादा होता. त्याला पुन्हा 1990 साली ऑस्ट्रेलियन सरकारने सन्मानाने पाचारित केलं. पण जॉन उडझॉन मानी, त्यांनी काय केलं, तो आला नाही, पण त्यांनी सुवर्णमध्य गाठला. त्याचाच आर्किटेक्ट आणि अकॉस्टिकल इंजिनियर असलेला मुलगा याला त्यांनी पाठवलं आणि त्या मुलाने नंतर 1990 नंतर या सिडनी ऑपेरा हाऊसची ध्वनी संयोजन यंत्रणा इतकी छान सुधारित रूपांतरित केली की आज आपण तिथे जे प्रोग्राम बघतो त्याचं कारण ही जॉन उडझॉनच्या मुलांनी नव्याने केलेली ध्वनी संयोजना. आणि हे सगळं उशिरा का होईना झालं आणि ऑस्ट्रेलियन सरकारला शहाणपण सुचलं, यात आपण त्यांना निश्चित धन्यवाद देऊ. आणि या बदल्यात जॉन उडझॉन स्टुडिओ किंवा एक हॉल म्हणून त्यांनी तिथे खास तयार ठेवला, जिथे तुम्हाला आम्हाला समजा काही पार्टी करायची आहे, समारंभ करायचा असेल तर तिथे तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना बोलावून छान समारंभ करू शकता. आणि खास टेपेस्ट्री म्हणजे पडद्यावरची मौल्यवान चित्र तिथे जॉन उडझॉननी आपल्या अखत्यारीतलं एक दिलेलं आहे. असे कितीतरी चांगले प्रकार तेथे आहेत. आणि शेवटी हेच म्हणावं लागतं की 2007 साली या स्ट्रक्चरबद्दल, सिडनी ओपेरा हाऊस बद्दल, त्या डिझाईनबद्दल जॉन उडझॉनला प्रिट्झेकर प्राइज, ज्याला आर्किटेक्चरमधलं नोबेल प्राइज म्हणतात, ते मिळालं, पण तो मानी असल्यामुळे ते घ्यायला आला नाही. हीच एक शोकांतिका असली तरी जॉन उडझॉनच्या प्रतिभेमुळे आपल्याला सिडनी ओपेरा हाऊस हे आजही तितक्याच दमदारपणे वेगवेगळ्या प्रोग्रामच्या मार्फत जिवंत ठेवता येतं, बघता येतं आणि एन्जॉय करता येतं. शक्य असेल मंडळी तर जरूर एकदा सिडनी ऑपेरा हाऊसला भेट द्या आणि तिथला एक आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखा एखादा ऑपेरा परफॉर्मन्स किंवा कॉन्सर्ट हॉलमधला कॉन्सर्ट प्रोग्राम जरूर बघा. आणि हो, शेवटी आमच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या, याला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.